रिनेसन्स रॉयलमध्ये आज तुम्ही बघाल तर बी बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे. जवळपास आम्ही याचं पजेशन दिलेलं आहे. ए बिल्डिंग एटी पर्सेंट कंप्लीट झालेली आहे. सी बिल्डिंगचं काम चालू आहे आता आणि डी बिल्डिंगची इथे प्लिंथ झालेली आहे. ई बिल्डिंगचं पण एक्सकॅव्हेशन आता चालू होत आहे. हे आमचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत संदीप देशमुख. संदीप देशमुख सर, नमस्कार.
नमस्कार.
प्रोजेक्ट बद्दल एक दोन मिनिटं तुम्ही माहिती द्या.
श्री शारदा इन्फ्रास्ट्रक्चरतर्फे रिनेसन्स रॉयल हा पाचशे शेहेचाळीस फ्लॅटचा प्रोजेक्ट सुरू आहे. या ठिकाणी मागे आपण बघाल तर ह्या बिल्डिंगचं बी बिल्डिंग आहे, ज्या शंभर टक्के आम्ही कंप्लीट केलं आहे आणि पोझिशन देण्यात देण्यात आलंय. त्या बाजूला ए बिल्डिंग आहे, त्या ए बिल्डिंगमध्ये आपण ऐंशी टक्के काम कंप्लीट केलेलं आहे. तिचे काही चार महिन्यामध्ये आपण त्याचं पोझिशन देतोय. प्रोजेक्टमध्ये प्रत्येक मटेरियल हे क्वालिटी ॲस्पेक्ट प्रमाणे चेक केलं जातं. प्रोजेक्टमध्ये एक इस्टॅब्लिश लॅब आहे, ज्या ठिकाणी स्टील, सिमेंट, खडी, क्यूब टेस्टिंग जे काय I standard प्रमाणे आहे त्याप्रमाणे टेस्टिंग केलं जातं. त्याचे प्रत्येक रेकॉर्ड्स पेपरवर ठेवले जातात. प्रत्येक कामाची प्रोसेस लिहिलेली आहे, प्रत्येक कामाची चेकलिस्ट बनवली आहे. त्या ठिकाणी आमचे साईटवरचे इंजिनियर्स आणि स्टाफ, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टचे इंजिनियर एकत्र बसून हे सगळे पॅरामीटर चेक करतात आणि त्याप्रमाणे प्रोग्रेस चालू असतो.